काका नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आपलं?
नांदणी मानगाववाडी, शिरोळ, कोल्हापूर.
तालुका? जिल्हा? काय तक्रार होती या कालवडीची?
हे कालवडे आता सु- सुरुवातीला गाभण जरा दमवत होते.
बर.
अं, पहिल्यांदा डॉक्टरांच्या गाल म्हणजे ट्रीटमेंट केलं, होमिओपॅथिक ट्रीटमेंट केला, तिथनंच प- लगेच गाभणच गेले त्यांच्या सांगितलं.
होमिओपॅथी. हां. हं. एका डोसमध्ये?
हा, एका डोसमध्ये गाभण धरले.
हं.
आता वेऊन सहा महिने झालं.
बर.
सध्या आता ते तेरा, सुरुवातीला तेरा चौदा लिटर दूध दिले आणि अजून आता सध्या बारावर आल्या.
हं. परत?
आणि आता परत दोन वेळा दुसऱ्या डॉक्टरांनी लस सोडलं पण गाभण धरणा, म्हणून आता माने डॉक्टरांच्याकडनं ट्रीटमेंट चालू आहे.
हं. हं.
आणि आता बघूया आता.
किती डोसमध्ये पहिल्यांदा गाभण लागलेली?
एका डोसमध्येच गाभण गेले ते.
गाभण लागलेली.
हो, गाभण धरले का त्यावेळी चारशे रुपये फक्त त्यांनी घेतले होते तिथं व्हिजिट.
डोसचा सर्वसाधारण खर्च काय आलता? त्याच्यावर मग गर्भाशय वाढवून, कालवड वाढवून, माझ्यावर येऊन गाभ बी गेले.
होय होय होय, गाभ होय, व्हॅल्यू व्यवस्थित, वार व्यवस्थित पडलाय, काही तक्रार नाही.
व्याली व्यवस्थित. ठीक आहे. आता कमी वेळेत कालवड तुमची गाभण लागली असं तुमच्या गावात बाकीच्यांना रिझल्ट आलेला आहे नांदणीमध्ये, त्यात आपण ऐकून आहेच.
हा हा हा.
बाकीचे ज्या कालवडी आता तयार करायला मार्केटमध्ये लोक पैसे जास्त घालून खर्च करल्यात, त्यांना काय सल्ला देणार? बाकी शेतकरी जे इतर पैसे खर्च करत बसले आहात कालवडी तयार.
हम्म. त्या मला मला तर असं वाटतंय बाकीच्या शेतकऱ्याने बाहेरच्या कुठल्या डॉक्टरांचा सल्ला न घेता माने डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण त्यांचं कमी खर्चामध्ये त्यांचा खर्च म्हणजे व्यवस्थित ट्रीटमेंट मिळते त्यांच्याकडून.
हं.
हा, हो, मला खात्री आहे त्यांची.
ते तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट पटला? तुमच्या आजूबाजूला आणि कोण ट्रीटमेंट इथे घेतात काय?
इथं महावीर खंजिरे म्हणून ट्रीटमेंट घेतात त्यांनी, त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही डॉक्टरांचा पण सल्ला तर ट्रीटमेंट चालू केलं आहे.
ठीक आहे का? समाधानी आहे तुम्ही रिझल्टच्या बाबतीत?
हो, एक नंबर.
आणि खर्च कसा वाटतोय?
खर्च कमीत कमी खर्च आहे, खर्च फार नाही आहे. इतर डॉक्टरांच्या मानाने काही घेत नाही डॉक्टर खर्च, त्यामुळे एकदम परवडण्यासारखं डॉक्टर काय म्हणजे खर्च आहे.
नाही आहे. ठीक आहे. नाव, गाव आणि तालुका एकदा सांगा.
माझं नाव भाऊसो शामराव खंजिरे, नांदणी मानगाववाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
धन्यवाद काका.
ओके, ठीक आहे.